नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हनी ट्रॅप टोळीने तरुणांना लाखोला लुटले. मिरज सांगली परिसरातील अनेक तरुणांना मैत्रीच्या बहाण्याने ब्लॅकमेल करून लाखो रुपयांना लुटण्याचा प्रकार चव्हाट्यावर आला आहे. हा हनी ट्रॅपचा प्रकार असून मिरजेतील एका महिलेच्या टोळीने हा गंडा घातल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेसह तिच्या साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. मिरजेतील वकारबाग परिसरातील एका महिलेने सोशल मीडियावर तरुणांशी मैत्रीच्या बहाण्याने त्यांना ब्लॅकमेल करून कोल्हापूर व कर्नाटकातील चिकोडी येथील तरुणांकडून लाखो रुपये लुटण्यात आल्याची तक्रार आहे. सोशल मीडियावर तरुणांशी मैत्री करून संबंधितांना या महिलेने मिरजेत फ्लॅटवर बोलवून त्यांची आक्षेपार्ह छायाचित्रे व व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल केल्याच्या तक्रारी आहेत. मिरजेत फ्लॅटवर बोलावून घेऊन संबंधित महिला व तिच्या साथीदारांनी 7 ते 8 जणांकडून लाखो रुपये जबरदस्तीने लुटल्याची तक्रार आहे. संबंधित महिलेचे 2 ते 3 साथीदार महिलेच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणांना धमकावून मारहाण करून पैसे उकळत असल्याचे सांगण्यात येत आहे. कोल्हापुरातील एका तरुणाने संबंधित महिला तिच्या साथीदाराविरुद्ध मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.